कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील आदर्श क्रीडा मंडळ फुरूस यांच्या वतीनं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संपूर्ण कोकणातील क्रिकेटपटूंसाठी भव्य लेदरबॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेची अंतिम फेरी खेळवण्यात आली, ज्यामध्ये चिपळूण क्रिकेट अकॅडमी आणि खेड cricket academy यांच्यामध्ये लढत झाली.
Then Butala showroom, they sponsor.
या रोमांचक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात खेड अकॅडमीनं बाजी मारत प्रथम पारितोषिकावर आपलं नाव कोरलंय. खेड अकॅडमीने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि प्रथम पारितोषिकाचे आकर्षक चषक पटकावले.
Then Butala showroom, they sponsor.
Chiplun अकॅडमीनं सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि द्वितीय पारितोषिकाचे आकर्षक चषक पटकावले.
निकल कर खेला अपने कदमों को.
या स्पर्धेनंतर पारितोषिक वितरण करण्यात आले.
ये देखिए, ये देखिए,
यामध्ये उत्कृष्ट खेळी खेळलेल्या खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिके देऊन गौरवण्यात आले.
बहुत बढ़िया शॉट, खड़े खड़े खेला हुआ शॉट.
स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी ज्यांचा ज्यांचा सहभाग लागला त्या सर्वांचे आभार मानण्यात आले.
For today's presentation ceremony. Mister Mus
या संपूर्ण स्पर्धेचे उत्तम आयोजन केल्याबद्दल संपूर्ण कोकणातून आदर्श क्रीडा मंडळ फुरूस यांचे कौतुक केले जात आहे. सर्व खेळाडू आणि स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांनी आदर्श क्रीडा मंडळाचे आभार मानले आहेत.
एक लाख रनर अप टीमला.